नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा, आज आपण भरलेलं कारल्याची भाजी बघ बघणार आहोत. तर ही भाजी ना माझ्या जाऊबाईनं बनवलेली आहे. पण तिला म्हटलं होतं बोल तू व्हिडिओमध्ये, पण ती म्हणली ताई तुम्ही तुमच्या आवाजामध्ये टाका, मी बनवून देते. खूपच छान बनवते ती कारल्याची भाजी. हे बघा, सगळ्यात पहिले कारले कट करून घेतलेलं आहे. आपण जसं वांगा कट करतो ना तसं एका कारल्याचे चार, असं पूर्ण कट करायचं नाही आहे, अर्धवट कट करून त्यातले बी काढून घ्यायचं. त्यानंतर एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे, हळद मीठ टाकायचं त्यामध्ये आणि दहा पंधरा मिनटं हे कारले ना ते मिठाच्या पाण्यात भिजू द्यायचे. त्याचा कडवटपणा निघून येतो आणि कारले कडू होत नाही. हे बघा, इथं मसाला घेतलेला आहे, थोडी हरभऱ्याची डाळ, धने, मिरची, कांदा. आता आपल्याला हे सगळा मसाला भाजून घ्यायचा आहे. तव्यावर थोडं तेल टाकलं, खोबऱ्याचे बारीक बारीक तुकडे केलेले आहे, तर खोबरं भाजून घ्यायचं चांगलं व्यवस्थित. त्यानंतर हरभऱ्याची डाळ भाजायची. हरभऱ्याच्या डाळीऐवजी तुम्ही शेंगदाणे पण वापरू शकतात, त्यांना पण खूप छान होते. पण अशा पद्धतीची एकदा नक्की करून बघा, खूपच भारी होते, कारलं बिलकुल कडू होत नाही. हे बघा, सगळा मसाला आपण अशा पद्धतीने भाजून घेणार आहोत. आता इथं कांदा भाजून घेत आहे, त्यावर थोडंसं तेल टाकून हळद टाकायची. हळदीमुळे ना कलर छान येतो भाजीला. काळ्या मसाल्याची भाजी बनवत आहे आपण. हे बघा, मस्त मसाले जेवढे छान भाजले जाते ना तेवढी भाजीची चव छान येते. हे बघा, सगळे मसाले भाजून झालेले आहे. आणि तिनं आहे ना तिचं तिचं सेपरेट व्हिडिओ बनवून मला हे पाठवला. म्हणली बघा ताई तुम्ही टाका तुमच्या चॅनलवरती. तर मी म्हटलं चला आपण टाकूया. बघा, सगळे मसाले भाजून झालेले आहे. तर माझ्या जाऊबाईची रेसिपी कशी वाटते तुम्हाला कमेंट करून मला नक्कीच सांगा. गॅस चालू करून घेतलेला आहे. आता कढई ठेवून घेतली. आता त्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे, कारण की आपल्याला कारले फ्राय करायचे आहे. तर हे कारले चांगले पिळून घ्यायचे ह्या पाण्यामधून, चांगले पिळून आणि एखाद्या कपड्यांना कोरडे करून घ्यायचे. असे जरा तळले ना तर आपले जास्त तडतड होते तेलामध्ये, त्यामुळं थोडंसं पिळून आणि हे करायचं आहे. बघा, थोडंसं पाणी राहिलं तर लगेच तडतड होतं आहे. आता आपल्याला कारले व्यवस्थित तळून घ्यायचे.
नवीन आहे ती, तिला पण चॅनल सुरू करायचं आहे, त्यामुळं ती बघतीये व्हिडिओ तयार करून. हे बघा, कारले मस्तपैकी तळून घेतले का शिजायला पण जास्त वेळ लागत नाही. असं भरवं का कारलं काळ्या मसाल्याचं खूप भारी होतं. तर आपण असंच आता कारलं मस्तपैकी तळून घेऊ. हे बघा, छान असं कारलं तळलेलं आहे. आता त्यामधलं थोडंसं तेल कमी केलं आणि एक दीड चमचा तेल रोवून दिलं. त्यानंतर सुके मसाले टाकलेले आहे त्याच्यात. नाही, हे वाटण तयार करून घेतलं होतं आपण मिक्सरमध्ये टाकून, तर ते वाटण टाकून घेतलेलं आहे. आणि सुके मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकतात. इथं मटण मसाला आणि हळद आणि लाल मिरची पावडर टाकलेला आहे. आता हे कारले आपल्याला मसाल्यामध्ये दोन मिनटं परतून घ्यायचे आणि त्यानंतर पाणी घालायचं. आता भाजी ना तुम्हाला जितकी पातळ हवी आहे तितकी घट्ट हवी त्यानुसार तुम्ही पाणी टाका. चवीनुसार मीठ टाकायचं. त्यानंतर भाजी चांगली कमी गॅसवर दहा पंधरा मिनटं शिजू द्यायची. हे बघा, भाजी तयार झालेली आहे. कशी वाटली?